किती आवाज दिला तुला? चमेली कुठे? हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. हे बघा आमचे बच्चे आतमध्ये. आज मी तीन वाजताच आली खायला द्यायला, कारण संध्याकाळी कार्यक्रम आहे, त्यामुळं आम्ही बाहेर जाणार आहोत. मग आमची लेकरं उपाशी नको ना राहायला माझी, म्हणून मी आज आले. आणि आज मी माझ्या बहिणीला घेऊन आले, कोणच नाही. चमेली ये लवकर. हे बघा चमेली आमची कुठे आहे. ही चमेली इकडे, ये बाळा. आणि हे डॉन तात्या इकडे. या, झूम केलंय तुम्हाला, या ये बाहेर ये लवकर. माझी बाई ग ती गुणाची, येते लगेच ऐकते. हा माझी राणी, माझ्या राणीचा डोळा, माझ्या चमेलीचा डोळा खूप दुखत असेल. दोन वर्ष झालं डोळ्यातून पाणी येते. घे बाळा, चल ये इकडे, चल चल चल. डॉनला इथं खायला ठेवले आणि थंडी खूप आहे म्हणून पुठ्ठा आणि गोनपटाचं पोतं टाकले आणून. डॉन साहेब इकडे आहेत बघा. त्याला आज काय झाले काय माहिती, जसं नसबंदीला दिले ना त्या दोघींना, तसं हे घाबरायलाच लागलेत. खा बाबू, एवढ्या जाळीच्या आतमध्ये की मलाच भीती वाटते. गुड बॉय, चला. कुठे आहे मीरा? मीरा कुठे सापडली मीरा? चल मीरू, मीरू चल. बघ की आता हे सगळे गँग. हा ब्रुस काय जोई, सिम्बा, चला. नाही तुम्ही या फिरून. जोई तू पण ये फिरून. तू मागे सर, तू नवीन आले त्याच्यामुळं ते तुला घाबरते थोडे. चाय अगोदर चपाती खा, मग तुला मी हे देते, फूड देते. बघ इकडे, इकडे ये जवळ, हे बघ इकडे ये, ये लवकर. चला या इकडं. सावकाश. चिनी चाय काय चाललंय? अगोदर चपाती खा म्हटलेलं ना, पोळी चपाती पोळी खा म्हटलेले ना. हे काय मी काय नाही करत, फक्त तुम्ही सावकाश खा.
अरे खा रे तू, खा पटकन. चाय खा ले तू जल्दी. थांब बाळा, हिला पण बाळ होणार आहे. त्यांची नसबंदी करणे खरंच खूप गरजेचं आहे, पण काय करणार आपण, एकटं किती काम करणार ना. प्रत्येकाने ते काम केलं पाहिजे. इकडे बाळा, चल ये, हे बघ, चल ये, चल ये, ये लवकर, चल इकडे. हिरो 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 आहे ना तू माझा? ए हिरो हिरो इकडे बघ. ए हिरो हिरो ए हिरो, यहाँ पे देख. ए बाबू, चला, आलं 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 पिल्लू आलं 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 पिल्लू आलं. हे घे हे घे हे घे तुझं, हे घे. बाय.